पिंपरी चिंचवडमधील नकुल भोईर यांच्या हत्या प्रकरणामध्ये आज 5 दिवसानंतर एक नवीन वळण लागलं आहे. नकुल भोईर याची पत्नी चैताली भोईर हिने दारूच्या नशेमध्ये ओढणीच्या साहाय्याने नकुल भोईरचा खून केल्याची बातमी स्वतः चैताली भोईर यांनी पोलिसांना दिली होती. पण चैताली भोईर एकटी नकुलचा खून करू शकते या प्रश्नावरती त्यांच्या कुटुंबियांना आणि निकटवर्तीयांना शंका होती. हीच शंका पोलिसांना देखील होती. त्यामुळं पोलिसांनी या सर्व गोष्टीचा तपास अतिशय गुप्तपणे करण्याचं ठरवलं होतं. पोलिसांनी या तपासाबाबत कोणालाही काही सांगितलं नव्हतं. भाऊबीजेला झालेल्या या हत्येमध्ये पोलिसांना 5 दिवसानंतर आज या घटनेमधला तिसरा आरोपी पकडण्यामध्ये यश आलं आहे. सिद्धार्थ पवार हा एक टॅटू आर्टिस्ट होता आणि त्याची ओळख नकुलनेच त्याच्या पत्नी चैतालीबरोबर करून दिली होती. पण फोन कॉल आणि CDRच्या द्वारे असं माहिती मिळाली आहे की चैताली भोईर आणि सिद्धार्थ पवार या दोघांचे अनैतिक संबंध होते. जेव्हा पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला तेव्हा CCTVच्या आणि फोन कॉल्सच्या आधारे त्यांना असं समजलं की ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी चैताली आणि नकुल दारू प्यायला बसले होते. चैतालीला प्रचंड दारूचं व्यसन होतं आणि त्याकरता ती लोकांकडून पैसे देखील उधार घेत होती. ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी नकुल आणि चैताली यांच्याबरोबर सिद्धार्थ पवार देखील होता. जेव्हा सिद्धार्थची चौकशी झाली होती तेव्हा सिद्धार्थने सांगितलं होतं की या दोघांची भांडणं झाल्यानंतर तो तिथून निघून गेला होता. परंतु CCTVमध्ये असं दिसतंय की खून झाल्यानंतर सिद्धार्थ पवार तिथून निघून गेला होता. चैतालीने दिलेल्या माहितीनुसार नकुल भोईर, चैताली आणि सिद्धार्थ पवार हे तिघे असताना नकुल भोईर याने दारूची नशा, लोकांकडून पैसे घेणे, लोकांबरोबर फिरणे आणि चारित्र्याच्या संशयावरून चैतालीला मारहाण करायला सुरुवात केली होती. त्यावेळी सिद्धार्थ पवार आणि चैताली या दोघांनी मिळून नकुल भोईर याचा ओढणीच्या सहाय्याने गळा आवळून खून केला. खून केल्यानंतर चैताली भोईर हिने सिद्धार्थ पवारला तिथून जाण्यास सांगितले आणि हा खून मी केला आहे असं मी पोलिसांना सांगते असं सांगितले. पण पोलिसांनी तपासात असं उघडकीस आणलं की या खुनामध्ये सिद्धार्थ पवार देखील सामील होता.